महाराष्ट्र शासनाच्या 100 कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगाने कासोदा पोलीस स्टेशनने दाखल गुन्ह्याचा तपास 24 तासात पूर्ण केला. दाखल गुन्ह्याचे 24 तासाच्या आत तपास करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात दाखल करणारे पहिले कासोदा पोलीस स्टेशन ठरले जिल्ह्यात पहिले. जळगाव जिल्ह्यातील कासोदा पोलीस स्टेशनने 3 एप्रिल 2025 रोजी दाखल गुन्ह्याचा तपास 24 तासांच्या आत पूर्ण करून एक नवीन आदर्श ठेवला आहे. हा गुन्हा भारतीय न्याय संहिता BNS 2023 अंतर्गत कलम 74, 333, 115, 352, 351 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याची फिर्याद कासोदा तालुक्यातील एक पीडित महिलेनं दिली होती. सदर गुन्ह्यात 4 आरोपी असतात. तपास अधिकारी पो हे कॉ ब नंबर 698 राकेश निर्मला दत्तात्रय खोंडे यांनी तात्काळ तपास सुरू करून आरोपींना सापडून सक्षम पुरावे गोळा केले. त्यानंतर आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र 24 तासांच्या आत माननीय न्यायालयात दाखल करण्यात आले. तपासाच्या दरम्यान पोलीस अधीक्षक जळगाव, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव भाग, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव भाग आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कासोदा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही केली गेली. महाराष्ट्र शासनाच्या 100 कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगाने हे कार्य करण्यात आले. पो हे कॉ ब नंबर 698 राकेश खोंडे यांचे अतिशय कर्तव्यदक्षतेने समाजातील अत्याचारावर कठोर कारवाई करून समाजात महत्त्वपूर्ण संदेश दिला आहे. त्यांच्या या कार्याबद्दल पोलीस दल आणि समाजातील सर्व स्तरांवरून त्यांचे कौतुक होत आहे.